वर्षा फायनलचा फेरा वर्डा लाखो नजरा या ठिकाणी घर बसल्यांच्या आणि इतर मैदानात आहेत त्यांच्या ते सुद्धा खाली लागल्या एक ला सुर आणि सरजा दोन ला सम्राट आणि शंभू तीन वरती गजा फोर बाय फोर आणि कराडेकरांचा लारा चार वरती मुळशीकरांचा हरणे आणि मावळकरांचा थैमान पाच वरती सातारकरांचा तेज आणि भिवरीकरांचा सोन्या सहाला सुद्धा ठिकाणी भिवरीकरांचा मल्हार आणि तांबेकरांचा सोनारा सुटला फायरलचा फेरा सुटला आणि लढत छलवले कोण होतोय करामाई केसरे दुसऱ्या पर्वातील एक नंबरचा माड आणि साध्य करून दाखवले लढत कैलास फौजी यांच्यावरून एक नंबर करणाऱ्या ड्रायव्हरला पाचशे रुपयाचं बक्षीस आहे स्वच्छ सूर्या प्रकाशात या ठिकाणी मावळ सूर्याला साक्ष ठेवून फायनलचा सा फेरा फळवून आला मालक स्क्रीन वरती आले बायला एवढी गती लावली पाहिजे मालकानी सुद्धा मालक सगळ्यात पाठीमाग मालक गती मालक ओसला पाय उचला बैला न महाराष्ट्र गाजवला आपण सुद्धा गतीनं गाजवा योगेश अन्ना येते फायनलचा सा निकाल सांगू नका मातासूर <laughs> प्रेमी बंडू शेठ जगताप यांच्याकडून या yeah,